कधी वाटतं की ज्योतिष जास्त शक्तिशाली की आपले कर्म? ज्योतिष आपल्याला आपण पूर्वदेहात काय केलंय हे सांगतं आणि पूर्वदेहात केलेल्या कर्माचं आता आपल्याला रिॲक्शन काय येणार JyotishShastra सांगतं. जसं आपण एखाद्या दिवशी बाहेर जाऊन जेवण केलं, पाणीपुरी खाल्ली, तर होऊ शकतं दुसऱ्या दिवशी आपलं पोट खराब होईल. कारण का? कारण आदल्या दिवशी आपण आहार चुकीचा घेतलाय. त्याच प्रकारे गतजन्माचे जे कर्म आहे ते ह्या जन्मात आपल्याला JyotishShastra दाखवतं. आणि जसं पोट खराब झाल्यावर एखादी गोळी घेऊन आपण पोट ठीक करतो, त्याच प्रकारे ज्योतिषशास्त्रात काही सारे उपाय दिलेले आहेत. आणि सगळ्यात सुंदर आणि सोपा उपाय म्हणजे भगवद्गीतेत कृष्ण सांगतात अठराव्या अध्यायात, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तू माझी शरणागती घे, मी सांगेल तसं कर, तुझे नियत कर्म, तुझ्या जबाबदाऱ्या आणि पूर्वदेहातल्या कर्मांची तू जबाबदारी घे, म्हणजे येणाऱ्या सगळ्या संकटातनं लढण्याची शक्ती मी तुला देईल. म्हणून नशीब जरी ताऱ्यांमध्ये लिहिलेलं असेल तरी कृष्ण भक्तीमध्ये ते बदलण्याची शक्ती आहे. ज्योतिष दिशा दाखवतं आणि भक्ती आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवते. हरे कृष्ण.